सुधागड एज्युकेशन सोसायटीचे इंग्रजी माध्यम नवीन पनवेल शाळेत जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा. Raigad O V News, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे इंग्रजी माध्यम नवीन पनवेल शाळेत दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य भगवान माळी सर, उपप्राचार्य कट्टा मॅडम, पर्यवेक्षक अस्ता मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली शुक्ला मॅडम आणि सुशीला कौशिक मॅडम यांचे योग प्रात्यक्षिकद्वारे शारीरिक शिक्षण विषयाचे शिक्षक आर एम पवार सर व ए सी कोळी सर यांनी विद्यार्थ्यांकडून योगा प्रात्यक्षिक करून घेतले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी होऊन आनंद घेतला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.